नमस्कार मित्रांनो, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोर्ट केस नवीन अपडेट मिळालेली आहे आणि यामध्ये परीक्षा परिषदेच्या वतीने MAHATET व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेबाबत नवीन वेळापत्रक हे कोर्टमध्ये सादर करण्यात आलेलं आहे. तर नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, in the High Court of Judicature at Bombay bench at Aurangabad, Aurangabad हायकोर्टमध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती थर्ड टेट आणि 2024मधील TET परीक्षेबाबत. रिट पिटिशन नंबर बघा, ही केस कोणा दाखल केली होती तर गणेश सतीश शेटे यांनी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात ही केस दाखल केली होती. आणि बघा, या केसचा आज निकाल आपल्या हाती आलेला आहे आणि यामध्ये नेमकं काय निर्णय देण्यात आला आहे हे आपण पाहू. बघा, कोरम होतं ऑनेबल जस्टिस रवींद्र व्ही घुगे आणि RM Joshi आणि 5 एप्रिलला याची सुनावणी झाली होती. बघा, यामध्ये पॉईंट नंबर 3मध्ये काय म्हटलेलं आहे बघा, Referring to the second page of X, he submits that the TET exam is tentatively scheduled to be held in August September 2024. म्हणजे बघा, परीक्षा परिषदेच्या वतीने हायकोर्टमध्ये एक वेळापत्रक सादर करण्यात आलं आहे आणि त्यामध्ये म्हटलं आहे की शिक्षक पात्रता परीक्षा ही ऑगस्ट सप्टेंबर 2024मध्ये घेण्यात येईल. तसेच and the TET exam is tentatively scheduled in November December 2024. आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घेण्याचे नियोजन आहे. बघा, परीक्षा परिषदेने हा जो टाईमटेबल दिलेला आहे यानुसार परीक्षा ही होणारच आहे. यामध्ये 1-2 महिन्याचं मागे पुढे होऊ शकते, मात्र ही परीक्षा निश्चितपणे होईल. आता प्रश्न आहे की सेकंड टेटवाल्यांचं काय होणार? कन्व्हर्टेड राहून त्यानंतर 10% कपात जागा, रिक्त अपात्र गैरहजर जागा. तर या जागा मित्रांनो आचारसंहिता संपल्यानंतर किंवा निवडणूक आयोगाने जर परमिशन दिली तर किंवा आचारसंहिता संपल्यानंतर या जागा भरण्यात येतील आणि त्यानंतर थर्ड टेटसाठी थर्ड टेट होईल. धन्यवाद मित्रांनो.